जर आज तुमचं मन थकलं असेल, उत्तर सापडत नसतील, तर हा व्हिडिओ शांतपणे ऐका. श्री स्वामी समर्थ. कधीकधी आयुष्यात सगळं असूनही मन शांत नसतं. त्या क्षणी काही मागावं असंही वाटत नाही, तर फक्त कुणीतरी आपलं ऐकावं असं वाटत असतं. आजचा हा व्हिडिओ फक्त मनाशी, स्वामींशी केलेला संवाद आहे. जर आज तुमचं मन थकलं असेल, उत्तर सापडत नसतील, तर हा व्हिडिओ शांतपणे ऐका. स्वामी उत्तर देत नाहीत, तर ते आपल्याला समज देतात. आज काही मागायचं नाही, आज फक्त स्वामींच्या चरणी मन ठेवायचं आहे. स्वामी, आज तुमच्याशी बोलायला आलोय, मागायला नाही, फक्त मन मोकळं करायला. कधी कधी शब्द असतात, पण बोलायची ताकद नसते, आणि कधी बोलायची खूप इच्छा असते, पण शब्दच सापडत नाही. स्वामी, आयुष्य नेहमी वाईट नसतं, पण तरीही मन थकलेलं असतं. सगळं आहे तरीही काहीतरी कमी वाटतं. हे कमीपण तुमच्याशी बोलल्याशिवाय भरून येत नाही. स्वामी, लोक विचारतात काय झाले, पण त्यांना काय सांगू? हे जे आज चाललंय त्याला काही नावच नाहीये. कधी वाटतं मी चुकतोय का, आणि लगेच वाटतं नाही, मी फक्त घडतोय. स्वामी, जेव्हा सगळं नीट चालतं तेव्हा आम्ही तुला विसरतो, आणि जेव्हा सगळं अडतं तेव्हा तुझ्याशिवाय कोणीच आठवत नाही. तरीसुद्धा तू कधी म्हणत नाहीस की आता तुला यायला उशीर झालाय. स्वामी, लोक म्हणतात की देव बोलतो, पण तू तर जास्त करून आणि मौनातच शिकवतोस. तू उत्तर देत नाहीस, कारण आम्ही प्रश्नांपलीकडे जावं अशी तुझी इच्छा असते. स्वामी, कधी वाटतं मी योग्य आहे, तरीही त्रास का? पण आज हळूहळू एक गोष्ट कळते, तू शिक्षा करत नाहीस, तू तयारी करून घेतोस. मी मोठं व्हावं अशी अपेक्षा नाही, पण खोटा होऊ नये हे मात्र खूप मनापासून वाटतं.
स्वामी, जर माझ्या हातून कधी चूक झाली ना, तर मला लगेच यश देऊ नकोस, कारण यशापेक्षा समज महत्त्वाची असते. जर कधी माझा विश्वास डगमगला तर मला सोडू नकोस. फक्त इतकं कर, त्या क्षणी तू जवळ आहेस ही जाणीव मला दे. मी खूप वेळा तुझ्याकडे आलोय रिकाम्या हाताने, आणि तू मला कधीही रिकाम्या मनाने परत पाठवलं नाहीस. स्वामी, आज काही मागत नाहीये. सुख द्यायचं की नाही ते तुझ्यावर आहे, पण माझ्या प्रत्येक परिस्थितीत तुझी आठवण जिवंत ठेव. स्वामी, आयुष्य सोपं कर अशी अपेक्षा नाही, पण ते योग्य करशील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जय जय स्वामी समर्थ.